गणपती द्याय नाही. अरे ते खेळायचं नाही गणपती धराय ठेवा. तर नमस्कार मित्रांनो, प्लंबिंगचं मटेरियल घ्यायला आलो आहे. तर आपण प्लास्टो कंपनीचं आपण घ्यायला लागलो आहे बघा. आयला लईच लागलं. तर सध्या AGL कंपनीचं पण आहे बघा. आणि आपण जे प्लंबिंगचं मटेरियल घेतलं ते प्लास्टो कंपनीचं घ्यायला लागलो आहे. आता नंतर बघूया हे बाकीचं हे टोट्या बिट्या. तर
पप्पा,
हा गणपती आणायचे.
तर मित्रांनो, आजचा ब्लॉग छान होणार आहे, बघा तुम्ही नक्की. विश करायचं नाही.
विश करायचं नाही तर
विश म्हणजे थांबायचं नाही, पटापट बघायचं.
आव.
पप्पा, ही जालची गाडी नाही.
हा. बरं झालं का तुमचं बोलून? बोलू मी. तर आता जस्ट मटेरियल आणून टाकलंय प्लंबिंगचं. आता ते प्लंबिंगवाला आज येणार होता, पण उद्या येतो म्हणल्यात. चालतंय, उद्या 2 दिवसात करून देतो म्हणल्यात. आता आम्ही चाललोय
गणपती आणा.
फरशी बघायला चाललोय आणि गणपती गणपती नाही का आणायचा? पटापटा उरका बरं का, वेळ कमी, इथं यावं लागल, नाहीतर परत लय राडा करते ती. तर परीला ही फरशी आवडलेली आहे. हा ना, ही परीला आवडली आणि इथली कुठली अजून एक चॉईस केली, ही एक चॉईस केली आणि किचनसाठी ही फायनली चॉईस केली. ही ही आवडली, भारी आहे किचनसाठी. तर ही फायनल करायची का?
कशी
फोटो नाही, व्हिडिओज घेतो घे. करायची का फायनल ही?
अहो, गणपती बाबा जायचं, हा करायचं फायनल.
हं, चालतं. हां, सर्व बाजूला मला घेऊन दे व्यवस्थित. तर ही एक नंबरचं आणि 2 नंबर बघूया आता कुठली ही फुलांची. आ
शांत बसतो.
बघा, मी इकडून गेले, कुठे येते.
बरं बरं.
हा, इकडे चल.
तर मित्रांनो, ही बाथरूमसाठी काढलेली आहे, संडास बाथरूमसाठी. मस्त आहे ना? ओके.
आता तीच
तर आम्ही आलो होतो दिव्या मार्बलमध्ये. भरपूर अशा व्हरायटीज आवडली, पण आपल्याला पोर्चमध्ये आवडली नाही. नाही का? पोर्चमध्ये का आवडली नाही का? तर पोर्चमध्ये एक युनिक स्पेशल असल्यामुळे आपल्याला तीच फरशी पाहिजे. ए चला चला, गाडी इथं ठेवून कुठे चाललोय? गाडी इथं ठेवली आणि चाललोय आम्ही. फरशा तर चॉईस केले त्यात, पण आता राहिली फक्त पोर्चची. बघूया पोर्ची कशी आहे काय, आता तिला मागावं लागेल.
लय रेट सांगायला.
आम्ही आलोय गणपती बघायला. हा?
400 रुपये सांग.
तर हा बघा गणपती आणि बघा, ही गणपती घ्यायचा चालू आहे. ही 1500चा गणपती आहे.
हम्म?
लय रेट सांगायला लागले तो. आतमध्ये जायचं का?
इकडं बघ, इकडं बघ, तू इकडं बघ. अरे आपली गाडी कुठे चिऊ? हा गाडी कुठे? गाडी गाडी कुठे? अबा. आला वा गणपती बघा आपला. दाव इकडं. हे गणपती घेतलाय, ह्याच्यापेक्षा मोठा घ्यायचा होता.
ही दरवेळेस असंच करतात.
अरे घर होऊन दे, घर झालं तुला कसलं पाहिजे घ्यायचं असलं मोठा गणपती घेतला.
आवडतो.
हा चला चला. हे तर बसती होय तू. नको हे पडशील, पुढे बस. उठ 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 उठ. गणपतीचं प्रोडक्शन होतं त्याच्यामुळे इथं स्वस्त मिळतात का नाही? छान आहे ना? एवढ्या वर्षी पुढल्या वर्षी तुमच्या मनाने मी काहीच बोलणार नाही. तुम्हीच येऊन घेऊन नाही नाही नाही, पुढच्या वर्षी समजच येत नाही, बांधकाम चालू आहे त्यामुळे.
तसंच म्हणणार की
गणपती द्या, ती खेळायचं नसतं बाब्या. हा
आता मिटलाच खेळ गणपती.
होय हो.
हा अगं पडल ती तळवट ती.
आतमध्ये कोणी हे लागले.
नीट नाही ठेवला, नीट नाही ठेवला, मधोमध ठेव जरा.
हा, बस का.
त्यांना सांग आतमध्ये आता नीट गणपती आहे म्हणून घरी न्यायचंय. काय गणपती? गणपती द्याय नाही. अरे ते खेळायचं नाही गणपती, जरा हे ठेवा. खेळायचं नसतंय गणपती, देव बाप्पा आहे ती. काय?
आता काय मिटलाच खेळ गणपती ती ठेवून देते का नाही? नाही तर बारकाच गणपती आणावं लागेल.
नाही नाही.